नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण आठवे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण धातूंची इतर धातूंच्या क्षारांच्या द्रावणाबरोबर होणारी अभिक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये त्यांनी आपल्याला करून पहा एक प्रयोग करायला सांगितलेला आहे. तर तो प्रयोग काय आहे आणि त्यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे, रसायनं काय आहेत, ते सगळं आता आपण बघूयात. तर आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यामध्ये त्यांनी आपल्याला साहित्य सांगितलं आहे, तांब्याची तार, लोखंडी खिळा, चंचूपात्र किंवा मोठी परीक्षा नळी इत्यादी. रसायने फेरस सल्फेट आणि कॉपर सल्फेट यांची जलीय द्रावणे. कृती बघा काय आहे. एक, तांब्याची स्वच्छ तार आणि लोखंडी खिळा घ्या. दोन, तांब्याची तार फेरस सल्फेटच्या द्रावणात आणि लोखंडी खिळा कॉपर सल्फेटच्या द्रावणात बुडवून ठेवा. साधारणपणे वीस मिनिटे एका ठराविक काळाच्या अंतराने सतत निरीक्षण करत राहा. इथे जशी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे आठ पॉईंट चारमध्ये, त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं करायचं आहे. आता त्यांनी प्रश्न विचारलेत आपल्याला, कोणत्या परीक्षा नळीत अभिक्रिया झालेली दिसते, अभिक्रिया झाली हे तुम्ही कसे ओळखले, अभिक्रिया कोणत्या प्रकारची आहे. आता धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी, यामध्ये सर्व धातूंची अभिक्रियाशीलता सारखी नसते हे आपण पाहिले आहे, परंतु ऑक्सिजन, पाणी व आम्ल ह्या अभ अभिकर्षितांबरोबर सर्व धातू अभिक्रिया पावत नसल्यामुळे धातूंची सापेक्ष अभिक्रियाशीलता ठरवण्यासाठी ह्या अभिकर्षितांचा उपयोग होत नाही. यासाठी धातूंची इतर धातुक्षारांच्या द्रावणाबरोबर होणारी विस्थापन अभिक्रिया उपयोगी पडते. जर ए ह्या धातूने बी ह्या धातूला त्याच्या क्षाराच्या द्रावणातून विस्थापित केले तर त्याचा अर्थ ए हा धातू बी या धातूपेक्षा जास्त अभिक्रियाशील आहे. धातू ए अधिक बी धातू क्षाराचे द्रावण, त्याचं उत्पादित काय मिळतं, ए धातू क्षाराचे द्रावण अधिक धातू बी. तर मागील कृती आठ पॉईंट चारमध्ये तुमच्या निरीक्षणांवरून सांगा की अधिक अभिक्रियाशील कोण आहे, तांबे की लोह. मागील कृतीमध्ये कॉपर सल्फेटमधून लोहाने तांब्याला विस्थापित केलेले आहे, म्हणजेच लोह हा धातू तांबे ह्या धातूपेक्षा अधिक अभिक्रियाशील आहे. आता इथे आकृती आठ पॉईंट पाचमध्ये धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी त्यांनी इथे आपल्याला दाखवलेली आहे. तर पाण्याबरोबर जी अभिक्रिया होते, त्यानंतर आम्लाबरोबर जी अभिक्रिया होते, ऑक्सिजनबरोबर, आणि कमी आणि जास्त, जास्त इकडे वरती आहे, कमी इकडे खाली आहे, तर अभिक्रियाशीलता आहे दाखवतं. तर यामध्ये बघा आता potassium, sodium, lithium, calcium, magnesium, aluminium, जस्त, लोह, कथील, शिसे, तांबे, पारा, चांदी आणि सोने. तर यामध्ये विस्थापन अभिक्रियांचे अनेक प्रयोग करून वैज्ञानिकांनी अभिक्रियाशीलता श्रेणी विकसित केली आहे. धातूंची त्यांच्या अभिक्रियाशीलतेच्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने केलेल्या मांडणीला धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी म्हणतात. अभिक्रियाशीलतेच्या आधारे धातूंचे खालीलप्रमाणे गट प पाडले जातात. जास्त अभिक्रियाशील धातू, मध्यम अभिक्रियाशील धातू आणि कमी अभिक्रियाशील धातू. धातूंची अधातूंबरोबर होणारी अभिक्रिया. आता राजवायू उदाहरणार्थ हेलियम, निऑन, आर्गॉन हे अधातू रासायनिक अभिक्रियेत भाग घेत नाहीत. आपण धातूंच्या अभिक्रियांमधून आत्तापर्यंत असे पाहिले आहे की धातूंचे ऑक्सिडीकरण होऊन धन आयन तयार होतात. जर आपण काही धातू आणि अधातूंचे इलेक्ट्रॉन संरूपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की इलेक्ट्रॉन अष्टक स्थिती पूर्ण करणे ह्या प्रेरक शक्तीने धातू इलेक्ट्रॉन गमावून तर अधातू इलेक्ट्रॉन स्वीकारून अभिक्रियेमध्ये भाग घेतात व नजीकच्या राजवायूचे इलेक्ट्रॉन संरूपण प्राप्त करतात. राजवायूंचे बाह्यतम कवच पूर्ण असल्यामुळे राजवायू रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय असतात. मागील इयत्तेमध्ये आपण सोडियम ह्या धातूने एक इलेक्ट्रॉन दिल्याने व क्लोरीन अधातूने तो घेतल्याने सोडियम क्लोराईड हे संयुग तयार होते हे पाहिले आहे. इथे आपल्याला दाखवले बघा त्यांनी इथे ही रासायनिक प्रक्रिया. दोन एन ए म्हणजे हा धातू सोडियमचा आणि अधातू क्लोरीनचा धातू अधिक टू सी एल, तर त्याचं आपल्याला काय मिळतं? उत्पादित दोन एन ए सी एल आयनिक संयुग. अशाच प्रकारे मॅग्नेशियम व पोटॅशियम यांची M G C L two K C L अशी आयनिक संयुगे तयार होतात.